नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारीसोबत कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालच देवदिवाळीचा सण झालेला आहे आणि आज दुसऱ्या दिवशी 22 नोव्हेंबरला उद्धव बाळासाहेब ठाकरे कोतवडे जिल्हा परिषद गट शाखा मालगुंड यांच्या वतीने विटी दांडू स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, खरं तर हल्ली कसं कबड्डी आणि क्रिकेट याला प्राधान्य दिलं जातं, पण विटी दांडू हा फार जुना खेळ आहे कोकणातल्या मातीतला. तो पुन्हा कुठेतरी इथे त्याला प्रोत्साहन देण्याचा हा प्रयत्न उद्धव बाळासाहेब ठाकरे कोतवडे जिल्हा परिषद गट यांच्या वतीने करण्यात येतोय. बघूया किती संघ इथे उपस्थित होत आहेत आणि आपला खेळ हा दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या वतीने इथे मोठा बॅनर देखील लावण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा आमच्या मालगुंडमधील उद्योजक पुसाळकर ज्यांची जी राईस मिल आहे त्याच्या बाजूला इकडे मैदान आहे, त्या मैदानामध्ये खेळवली जाणार आहे. मी तुम्हाला त्यांचा बॅनर दाखवतो इकडे. तर अतिशय भव्य दिव्य असा बॅनर तुम्ही पाहू शकता इकडे. देवदिवाळी निमित्त कोतवडे जिल्हा परिषद गट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हा गट आहे आणि शाखा मालगुंड यांच्या वतीनं ह्या खेळाची स्पर्धा विटी दांडू स्पर्धा आयोजित केलेली आहे. इकडे पुसाळकरांची राईस मिल आहे, भात वगैरे लावण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. हरिभाऊ तिकडे काम पाहत आहेत. आणि इकडे जे मैदान आहे ना, इकडे मॅचचं आयोजन करण्यात येणार आहे. ते आयोजक इकडे संपूर्ण मैदानाची तयारी करतायत आणि हे आमच्या गावातले बाबा आगरे वगैरे त्यांचे सर्व सहकारी इकडे आलेले आहेत. मैदानाची तयारी चालली आहे. आणि इथे आमचे सुधा शांतीचे मालक आमचे अरुण काका पवार खास ही स्पर्धा कशी चालू होते बघायला आले होते, परंतु काही कामानिमित्त निघालेत, पुन्हा ते येतील. तर सुंदर अशी सकाळ आहे आणि सकाळचं ही स्पर्धा सुरू होणार आहे. 9 वाजताचं टायमिंग आहे. आपण आता तिकडे मैदानावरती जाऊया आणि या स्पर्धेची रंगत तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला मंडळी, जाऊया मैदानावरती. तर मंडळी, इकडे पुसाळकर राईस मिल, इकडे भात लावण्याचा कार्यक्रम चालला आहे. इकडे भुसा बघा मागे येतो आणि ही अशी ओपन जागा आहे, शेतीची जागा होती, परंतु आता ओसाड आहे. ह्या मैदानामध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे आणि मी देखील या स्पर्धेला उपस्थिती दर्शवले. मंडळी, विट्टी दांडूचं सांगायचं झालं तर लहानपणी आम्ही पण भरपूर मॅच वगैरे खेळलेले आहे, परंतु आता बरेच वर्ष गेले, त्याच्यामध्ये क्रिकेट आणि कबड्डी या दोन खेळांना प्राधान्य दिलं जातं. पंचक्रोशीमध्ये क्रिकेट जास्त चालतं, त्याच्यामुळे थोडेसे नियम वगैरे विसरायला झाले असतील. तर आपण आता पुन्हा एकदा ते सगळी मजा या स्पर्धेच्या माध्यमातून अनुभवणार आहेत आणि मजा देखील घेणार आहेत. आणि इकडे मैदानाची तयारी चाललेली आहे. हे बघा, सुशांत हुमने, खास मैदान इथे आखलं जातंय.
आणि सुंदर असं मैदान इकडे आखून झालेलं आहे तयार. तिकडे झेंडा देखील लावला आहे आणि इकडे सागर मांडवकर संपर्क प्रमुख इथे उपस्थित झालेले आहेत आणि शिवराजला डीजे घेऊन इथे उपस्थित आहेत. बघा संपूर्ण तयारी निशी. किती संघ सागर खेळणार आहेत, काय नोंद झाली का?
12 संघ खेळणार आहे.
12 एवढ्या संघांची नोंद आहे.
नोंद आहे.
हां, त्या बाबादादा आगरे विट्या वगैरे संपूर्ण तयार केलेल्या आहेत. हे बघा इकडे जबरदस्त विट्या आहेत. कसल्या विट्या आहेत ह्या?
खुरी.
खुरीच्या विट्या. मित्रांनो खास करून खुरीची विटी सुंदररित्या बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. खुरीच्या विट्या जबरदस्त विट्या आहेत. आणि दांडू कुठे आहेत?
दांडू आहेत की दांडू टाकलं ते.
आणि विट्टी आणि दांडू, तर असा हा खेळ पारंपरिक कोकणातला खेळ इथे आपल्याला बघायला भेटणार आहे. तर सगळी मजा तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगच्या माध्यमातून. मंडळी या ठिकाणी विट्या तर तयार झालेल्या आहेत. अतिशय सुंदर अशा विट्या, खुरीच्या विट्या बनवलेल्या आहेत. जवळजवळ 10 ते 12 विट्या आहेत, पण त्यासाठी दांडू देखील महत्त्वाचा असतो, कारण विटी आणि दांडू हे दोघांचं एक नातं आहे आणि अशा पद्धतीने विटी दांडू व्यवस्थित असला पाहिजे. दांडू जर चांगला असेल तर टोला तेवढा लांब जातो. तर इकडे दांडू पण बनवण्याचं काम चाललं आहे. बघा सुशांत दांडू बनवतोय आणि इकडे दोन दांडू तयार झालेले आहेत. हे बघा कसले जड आहेत, जबरदस्त दांडू आहेत. आणि अशी ही विटी दांडूची मॅच इकडे चालू होणार आहे. इकडे पाण्याची व्यवस्था संतोष दादा शिवगण यांनी केलेली आहे. हे बघा, तर बघूया आपण या विटी दांडू मॅचची रंगत. पहिल्या जेव्हा विटी दांडूचे खेळ खेळले जायचे त्यावेळी दोन्ही संघ जेव्हा इथे उपस्थित झाले तर सुरुवातीला विट्या तपासल्या जायच्या. तर कशा विट्या तपासल्या जायच्या ह्या आपल्याला संतोष दादा सांगतोय. हा,
नमस्कार मंडळी. विटी ही एक विटाचीच असावी, ह्याच्या पलीकडे विटी ग्राह्य धरली जात नाही, ती बाद फेरीमध्ये जाते.
हा.
त्यानंतर दुसरा विषय, ह्या साईडला कुठे फुटलेलं असेल तर आपल्या अंगठ्याचं किंवा करंगलीचं बोट घालून ते चेक केली जायची. करंगलीमध्ये किंवा अंगठ्याच्या नखामध्ये राहिलं तर विटी बाद. ह्या पद्धतीने विटीचा बाद फेरीचा हा कार्यक्रम असायचा. त्यानंतर विटी दांडूला सुरुवात व्हायची.
अजून एक नियम राहिला.
अजून एक दुसरा प्रकार आहे.
हा.
हे आपले बोट आणि अंगठा ह्याच्यामधून विटी पास झाली पाहिजे.
हा. हा,
बघा पुन्हा एकदा दाखवतो. अशी अशी विटी पास झाली की ही विटी पास खेळण्यासाठी पात्र.
नाही झाली तर बाद.
हा, नाही झाली तर बाद.
दांडूचं
आणि एक दांडू हा जास्त प्रमाणात मोठा नसावा, हा 1.5 फुटच असावा. हा दांडू आता मी बाद करून टाकणार आहे.
हा.
ह्या दांडूला अजून कमी करायला लावणार. हा मोठा दांडू झालेला आहे, त्यामुळे हा बाद करण्यात येईल. तरी जे दांडू आपले बनवतात आहेत सुशांत हुमणे, त्यांना विनंती करतो की हा दांडू आहे तो थोडा कमी करावा.
धन्यवाद. तर अजून एक सांगायचं राहिलं मंडळी, विटी बनवण्यासाठी खुरीचं लाकूड वापरलं जातं, दुसरं आदमिनीचं लाकूड वापरलं जातं, त्यानंतर एक शिसम म्हणून प्रकार आहे, त्या शिसमचं पण लाकूड वापरलं जातं, आणि दुसरं साड, म्हणजे एखाद्या झाडामध्ये आतलं जे साड असतं काळं काळं कलरचं, त्यापासून पण विट्या बनवल्या जातात. अशी चार प्रकारची विट्या
पण सगळ्यात भारी जिंकताना विटी कुठची लागते?
साडाची विटी.
साडाची.
साडाची विटी एकदम कडक मजबूत असते, सहजासहजी फुटली जात नाही आणि भरपूर वर्ष टिकते पण साडाची विटी. आणखीन प्रकार पण आहेत, शिंगाच्या पण विट्या बनवल्या जातात, काही ठिकाणी होत्यात पहिल्या, आता त्या नाही बनवत कारण का त्यामुळे हात फाटले जातात.
आणखीन एक विषय असा की आता समजा विटी दांडूची मॅच चालू आहे, जर विटी झाडावर अडकली तर काय नियम असतो?
विटी झाडावरती अडकली तर जो झेलणारा संघ आहे त्यांनी झेलकीत होई म्हटलं की आपण ते हलवल्यानंतर ती विटी जिंकली गेली तर जो खेळणारा व्यक्ती आहे तो बाद.
हा, आणखीन एक सदला बदल म्हणजे असा एक प्रकार आहे.
सदला बदल म्हणजे तो एक प्रकार दाखवतो हा. मंडळी जरा दांडू घेतो. विटी ज्या वेळेला टोलवली जाते, टोला दिला जातो, त्यावेळेला विटी जर गलीजवळ पडली, गळ म्हणजे इथे असा एक खड्डा असतो, त्याच्या बाजूला पडली, आपले हात वगैरे असे लागले एक एवढं, तर त्याला समोरच्या पार्टीने सांगायचं असतं काय करावं. कोण सांगतं अदला बदल, कोण म्हणतं एका हातातच घे. मग त्यासाठी हे असे प्रकार केले जातात. असे प्रकार हा बघा, त्यानंतर हा दांडू उचलला, हा विटी उचलली, समोरच्या व्यक्तीने सांगावं इकडे किंवा तिकडे.
हा, विटी दांडूच्यात किंवा दांडू विटीच्यात किंवा एकाच हात, हा सदला बदल.
एक आता अदला बदल तरी म्हणावी, नाहीतर एकत्र एका हातात, तुम्ही म्हटलं तर दांडूच्या हातात तर ही अशी
दांडूच्या हातात घे. दांडूच्या
हा, आणि सुटली तर बाद.
सुटली तर गेम चालू, सुटली तर गेम चालू.
हा.
आता मी पकडलंय म्हणजे समोरचा खेळणारा व्यक्ती बाद.
ओके. तर मंडळी असे हे सगळे विटी दांडूचे नियम होते आणि तेच नियम आता इथे पाहायला मिळतील. सागर पुन्हा प्रयत्न करतोय, बघूया जमतंय काय. आणि सदला बदल केलेली आहे, सदला बदल.
दांडूच्या विटीच्यातले भागात पडते.
विटीच्यात लय मागात.
सुट्ट विटीच्यात घे, विटीच्यात.
विटीच्यात घे.
बस.
सदला बदल हा सोपा विषय आहे, पण विटी किंवा दांडूच्यात घेणं एका हातातच नाही जमत सहजासहजी.
जमलं तर जमतं, नाही तर नाही.
जमतं, नाही तर नाही जमत.
तर अशी सगळी ही मजा पुन्हा एकदा अनुभवायला भेटणार आहे. तर जे जे हे मॅच बघतील, हा व्हिडिओ बघतील, त्यांना नक्कीच आपल्या जुन्या आठवणी जाग्या होतील इकडे.
बोलव ना. निखिलला फोन कधी येणार तू मला त्या बघायला पोहायला?
हा, दाखव. हा.
बरं, याचं अंतर कसं मोजलं जातं आपल्याला माहिती आहे का?
हा, ते सांगते, महत्वाचं आहे.
अंतर कसं मोजलं जातं तर हा जो दांडू आहे हा जो एक दांडू आहे, हा, तर
एक अंडू.
नाही नाही, एक आंडू म्हणजे 10 दांडू.
हे जर 20 दांडू मोजले गेले तर त्याला एक लाल म्हणतो आपण.
हा.
एक लाल 20 दांडू मोजले गेले तर, आणि जर 10 मोजले गेले तर आंडू असा विषय आहे
हा.
आणि आंडूच्या खाली मोजलं जायच नाही.
जुन्या काळातला. हा, आणि आंडूच्या खाली मोजलं जात नाही.
अंडूचे 10 दांडू.
मग दिपीट वगैरे काय प्रकार असतो दिपीट?
हो, दिपीट म्हणजे एक लाल ठरवले जातात, बा 50 लाल झाले की तू जिंकला.
हा. म्हणजे पहिले ज्याचे होतील.
लाल बोलतात रन्सला लाल बोलतात.
हा, पहिले ज्याचे होतील तो जिंकला, अशी पूर्वी पद्धत होती.
हा. म्हणजे आता समजा एखादा खेळाडू खेळतोय, तो फटका मारणार आहे, त्याने मारून झालंय त्याचं, तर तो तिथून किती सांगणार का, कसं सांगितलं जातं?
हा, तो लालामध्ये सांगितलं जातं, मग 5 लाल पाहिजेत मला, 5 लाल म्हटले तर 100 दांडू मोजले जातात.
हा. हा. हा.
ते 100 दांडू नाही भरले तर तो ते लाल
हा, 100 दांडू नाही भरले तर ते लाल मोजले जात नाहीत,
बाद बाद.
हा.
बाद.
ते त्याला चान्स असतो ना सांगायचं, परत थांब म्हणतो ना
हा
हो, दुसऱ्याला थांब
किती कमी झालं.
हा,
सांगायचं
हा, दुसरा.
एक लाल झाला की थांबणे हा विषय असतो.
एक लाल झाला तो थांब.
एक लालावर थांबायचं, समोरच्या व्यक्तीला विचारायचं, बघ 5 लाल मोजायचे आहेत का पूर्ण
त्याला
हा.
की नाही.
की नाही, मग तो म्हणणार नाही, मग 4.5च मोज.
हा.
मग 4.5 भरले तर 4.5 लाल आपले झाले.
4.5 ते सांग
ग्राह्य धरला.
पुरे बोलला तर
कसे ते.
आणि पुरे म्हटला तर ते पूर्ण मोजावेच लागतात.
हं.
आणि जर गलीपर्यंत पूर्ण नाही झाले किंवा 2 दांडू जरी कमी झाले
बाद,
ते बाद.
तरी पण ते 5 लाल तुला मिळणार नाहीत,
फक्त डाव मिळेल.
पण तो त्याला परत डाव.
परत डाव मिळतो.
परत डाव भेट पण लाल मिळणार
हा,
हा, पण लाल
नाही.
लाल मिळत नाही, लाल बाद तर डाव मिळणार,
बाद, सगळी मेहनत फुकट. ओके ओके.
केलेली मेहनत वाया.
त्याला मराठीत रन म्हणून म्हणतात.
हम्म.
असा विषय आहे.
ओके.
अजून काय हवं असेल तर खात्रीशीर माहिती देऊ.
आयुष्यात
असं स्वागत होतंय उत्तमजी मोरे यांचं या ठिकाणी, माजी सभापती. त्यानंतर स्वागत केलं जात आहे श्री राजेश शिंदे, माजी तालुका प्रमुख यांचं देखील या ठिकाणी बाबादादा आगरे यांच्या हस्ते स्वागत होत आहे.
एक मिनिट, ये दे बावदा.
त्यानंतर श्री प्रकाश जाधव, उपतालुका प्रमुख यांचं देखील इथे स्वागत होत आहे. शाखा प्रमुख बाबादादा आगरे यांच्या हस्ते स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर ती नाथा मोरे यांचं देखील स्वागत केलं जात आहे.
मोरे मोरे नाता काका, असे पुढे या, असे पुढे या ना जरा. इथे इथे इथे.
शाखा प्रमुख बाबा आगरे यांच्या हस्ते मान्यवरांचं स्वागत होत आहे.
रोहित साळवी.
त्यानंतर
हा, चंद्र ते.
चंद्रहास तोडणकर हे देखील इथे मान्यवर लाभले, त्यांचं देखील कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत केलं जात आहे. अतिशय सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते.
रोहित बावादाला दे तू.
त्यानंतर शाखा प्रमुख बाबा आगरे यांचं देखील स्वागत होत आहे. रोहित साळवी यांच्या हस्ते स्वागत केलं जात आहे.
हरी.
त्यानंतर हरिनाथ शिवगण,
तूच दे, तूच दे.
उत्तमजी मोरे यांच्या हस्ते हरिनाथ शिवगण यांचं स्वागत केलं जात आहे.
इकडे बघ बावादा.
त्यानंतर वसंतजी फडकले यांनी देखील आपलं स्वागत स्वीकारायचंय.
आदित्य नंतर बोलू.
यांचं देखील स्वागत होतंय आणि त्यानंतर साईनाथ जाधव यांचं देखील स्वागत केलं जातंय.
ते उभा आडवा.
त्यानंतर शिवगणवाडीचे गावकर संतोष शिवगण यांनी देखील या ठिकाणी यायचंय. आपलं देखील सहर्ष स्वागत. आणि हे मैदान तयार करत असताना मोलाचं सहकार्य केलंय ते संतोष शिवगण.
सुशांत.
त्यानंतर सुशांत हुमने यांनी देखील इथे सहकार्य केलंय मैदान तयार करत असताना सुशांत हुमने.
त्यालाच विचार, लिहिते कोण त्यालाच विचार. इकडे असा मेकर.
स्वागत.
विटी दांडू स्पर्धा हा नाविन्यपूर्ण उपक्रम इथे आमचे शाखा प्रमुख बाबा आगरे आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून चालू केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित माझे वरिष्ठ राजू शिंदे, प्रकाश जाधव, रोहित साळवी, नाथा मोरे आणि सर्व उपस्थित यांचं मी स्वागत करतो. आज क्रिकेटच्या जो अतिरेक झालेला आहे त्या वातावरणात आज आमचे बाबा आगरे यांनी मातीतला खेळ विटी दांडू जो फार पूर्वी आम्ही खेळलेलो होतो आणि आता तो खेळ विस्मृतीत जातो आहे. आणि असं असताना हा जुना खेळ आमचे मालगुंड येथील शाखा प्रमुख बाबा आगरे आणि त्यांचे सहकारी यांनी चालू केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे हे जुने खेळ चालू व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, या स्पर्धेचं उद्घाटन केलं जात आहे. उत्तमजी मोरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे.
घे असं मार.
हा.
दांडू नाही मोजायची, ते रशीची माप काढली रे तेवढ्या पण त्याच्यानं
झोपा बिपात गेलं तर कसं पॉईंट?
झेलकी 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 तू झेलकी तू ती.
हा, झेलकी तुझी.
हा, ती झेलकी ती नको ठेवू, नाहीच आहे ती कॅन्सल, तो विषयच कॅन्सल.
विटी हलवून पाडायची खाली.
पाडायची खाली.
पुढे डाव.
ते चालू पुढे. हो, महत्वाचं.
महत्वाचंच आहे.
हो शिवाय गेम होईल कसा? आणि ऐक माझं, इथे टप्पा आहे.
एक टप्पा.
एक टप्पा.
तुम्ही फटका मारलेला टप्पा नाही.
म्हणजे सुटल्यावर मारला आणि टप्पा हातात आला तर?
तरी पण तरी नाही, डायरेक्टच तो डायरेक्ट इथला टप्पा फक्त उडवला टप्पा.
टप्पा नाही. तिथे डायरेक्ट.
घासती जाते विटी उचलतो, असं नको ते. तिथे टप्पा out.
हा,
ग्राउंड मधला.
कटाकट नाही.
इथे मारताना पाठीमागून असं मारत नाही.
ठीक आहे.
उलटा फिरून असा मारतो चालेल.
व्यवस्थित द्यायला देताना व्यवस्थित सरळ द्यायचा.
ए, ते ह्याच्या झुडपात गेल्यानंतर काय कसं करायचं?
हा, सदलाबदल.
हा, ते आहे, ते आहे, ते आपलं रेग्युलर.
ते नियमानुसार.
जो टोला देईल तोच हो बोलेल हा.
फक्त तुमचा फटका जाणार, एवढा फक्त लक्षात ठेवा. आणि काय चुकलं?
या झोडपात गेलं नियम सांग.
समजून घ्या.
डावर बाद होतो. हा, कटाकट लागली बाद.
बाद बाद.
बाद बाद.
ठीक आहे.
कटाकटला ते हे नको परत. बाकी काय नियम?
या झोडपात गेल्यावर काय करायचं? ठराविक पॉईंट द्यायचे.
ठराविक पॉईंट देऊया.
मंडळी, इकडे पहिली मॅच चालू झालेली आहे. नवींद्रवाडी बिन लग्नाचे विरुद्ध नवींद्रवाडी लग्न झालेले असा हा पहिला सामना या ठिकाणी सुरू आहे. पहिला डाव झाला आहे. 6 लाल त्यांनी केले लग्न झालेल्यानी. आता बघूया बिन लग्नवाले किती लाल करतात या पहिल्या डावामध्ये. सागर मांडवकर यांनी विटी उडवलेली आहे. पहिल्यांदा विटी सुटलेली आहे. बघूया केवढा फटका जोर मारला जाईल. सुंदर अशी विटी उंच उडालेली आहे. बघूया कॅच घेतली जाते काय, आणि कॅच सुटलेली आहे. कॅच सुटलेली आहे मस्तपैकी. आता बघूया पहिला टोला जबरदस्त सागर मांडवकरने टोलवलेला आहे.
गेली पुढं विटी.
तू पुढे राहा जरा.
जबरदस्त फटका आणि या ठिकाणी दुसरा फटका देखील उंच उडालाय. बघूया किती लाल सांगितले जातात.
उत्तमजी मोरे यांच्या हस्ते होत आहे. कृपया जगन सुर्वे यांनी आपलं स्वागत स्वीकारायचं आहे.
हे मया किती आहे रशी? चुकाड 80 दांडू.
आठ आठ.
8 लाल झाले.
8 लाल झालेत, 8 लाल. जबरदस्त.
पहिल्याच डावामध्ये सागरने 8 हा, 8 लाल झालेले आहेत मस्तपैकी.
7 आहेत त्यांचे.
तीन तीन पकड. तर मंडळी फायनली संध्याकाळी आमच्या पोरांची मॅच लागलेली आहे. आता वाजत आले 4-5. हे बघा इकडे प्रेक्षक भरपूर आहे आणि पहिला डाव झाला आहे जोशीवाडीचा, 10 लाल केलेले आहे आणि दुसरा डाव आमचा चालू आहे, पंता खेळतोय. खूप मजा आली मित्रांनो. बऱ्याच वाड्यांनी इथे सहभाग घेतला. जोशीवाडी, नवीवाडी, शिवगणवाडी, भुतेवाडी होती, त्यानंतर आमची वाडी आहे. आता बघूया पंता कशा पद्धतीने टोला मारतोय. अरे याला.
रवींद्रवाडी मालगुंड संघ सुरुवातीपासूनच सर्व सामन्यांमध्ये चांगला खेळ दाखवत आपल्या संघाला इथपर्यंत घेऊन आला.
दादा हातातली घडी काढ.
आणि या ठिकाणी द्वितीय पारितोषिक स्वीकार.
मकरंद येत नाहीस तू, ह्या साईडला ये.
तर मंडळी काल आपल्या गावामध्ये विट्टी दांडूची स्पर्धा होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोतवडे जिल्हा परिषद गट आयोजित अशी शाखा मालगुंड यांच्या वतीनं आयोजित केलेली ही भव्यदिव्य विटी दांडू स्पर्धा. स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद गावातल्या अनेक संघांनी दिला. त्यामध्ये 10 संघ सहभागी झाले. त्याच्यामध्ये शिवगणवाडी, जोशीवाडी, नवीवाडी, भाटलेवाडी, त्यानंतर भंडारवाडा असेल, त्यानंतर भगवतीनगर, भोतेवाडी देखील तिथे खेळायला आले होते. आणि त्यातून शेवटच्या फायनलमध्ये प्रवेश केला तो नवींद्रवाडी आणि राटागरवाडी या दोन संघांनी आणि त्यातून विजयी झाला तो राटागरवाडी. द्वितीय क्रमांक नवींद्रवाडी आणि तिसरा क्रमांक आला तो जोशीवाडीचा. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी विटी दांडूची ही सगळी गंमत, मजा आणि जुन्या आठवणी पुन्हा एकदा त्या आठवणींना उजाळा देताना सर्वजण पाहायला मिळाले. आणि मित्रांनो, अशी ही स्पर्धा रंगली. अंधार पडला, त्याच्यामुळे फार काही शूट करता आलेलं नाही. तर खूप मजा आली या स्पर्धेला. ती स्पर्धा मी तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवले. तर छानपैकी कमेंट करा, आवडली व्हिडिओ तर नक्कीच लाईक करून शेअर देखील करा. भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.